दर्जेदार शिक्षणासह 100% यशाची हमी. श्री गणेश क्लासेस, वांगणी. इयत्ता पहिली ते 10वी मराठी, इंग्रजी आणि सेमी इंग्रजी माध्यम. इयत्ता 11वी आणि 12वी कला, वाणिज्य आणि विज्ञान शाखा. वार्षिक फीमध्ये विशेष सवलत. आपल्या पाल्याच्या प्रवेशासाठी आजच संपर्क करा 9665591991 किंवा 8805533944. गेले अनेक महिने बदलापूर ग्रामीणमध्ये रस्त्यांच्या काँक्रिटीकरणाची कामे सुरू आहेत. अनेक ठिकाणी रस्ते तयार झालेत तर काही रस्त्यांची कामे लवकरच पूर्ण होण्याच्या मार्गावर आहेत. असे असताना काही ठिकाणी रस्त्याचा काही भाग हा वनविभागाच्या जागेत असल्याने अनेक कामे रखडली आहेत. ग्रामीण भागात सुरू असलेल्या कामांना वनविभाग विरोध करत असून बेकायदा होणाऱ्या अतिक्रमणाकडे वनविभागाच्या अधिकाऱ्यांचे डोळेझाक होत असल्याचा आरोप स्थानिक नागरिकांकडून केला जातोय. ढवळे कुडसावरे ग्रामपंचायत हद्दीतील कुडसावरेवाडी आणि उल्हास नदी पुलाजवळील कुडसावरे गावाला जोडणारा रस्ता वनविभागाच्या परवानग्या नसल्याने कित्येक दिवस अडकून पडलाय. ठेकेदाराने खडीकरणाचा रस्ता खोदून सपाट करून घेतला असून त्यानंतर कॉन्क्रीट भरतेवेळी वनविभागाच्या अधिकाऱ्यांनी अडवणूक केली आहे. रस्ता करण्यासाठी आवश्यक असलेल्या वनविभागाच्या परवानग्या न घेतल्याने या रस्त्याचे काम थांबवले असल्याची माहिती मिळाली आहे. वर्षानुवर्षे सुरू असलेला हा रस्ता वर्दळीचा आहे. वांगणीवरून बदलापूरकडे जाण्यासाठी मोठी वाहतूक या रस्त्याने सुरू असते. आता हा रस्ता लालफितीमध्ये अडकलाय. सध्या जून महिना सुरू झाला असून पावसाला केव्हाही सुरुवात होऊ शकते. अशावेळी रस्त्याची दयनीय अवस्था प्रवाशांना त्रासदायक ठरते. काँक्रिटीकरण करण्याच्या उद्देशाने ठेकेदाराने हा रस्ता जेसीबीने अर्धा अधिक खोदून ठेवलाय. त्यामुळे रस्त्यातील दगडगोटे वर आलेत. तसेच धूळ आणि माती यामुळे रस्त्याची चाळण झाली आहे. अशातच पाऊस झाला तर हा रस्ता संपूर्ण वाहून जाण्याची शक्यता आहे. उताराचा रस्ता थेट नदीपर्यंत, नदीच्या पुलापर्यंत जाणारा असल्यामुळे येथे जीवघेणे अपघात देखील होऊ शकतात. परिणामी काँक्रिटीकरण होत नसेल तर किमान डांबरी रस्ता तरी व्हावा आणि या रस्त्याचे काम लवकरात लवकर व्हावे अशी मागणी स्थानिक ग्रामस्थ आणि प्रवाशांकडून केली जाते. वन विभागाकडून रस्त्याच्या कामासाठी परवानग्या न मिळाल्याने अनेक भागामध्ये रस्त्याची कामं प्रलंबित आहेत. वांगणी कुडसावरे या रस्त्याला देखील लालफितीचा अडचणी निर्माण झालेल्या आहेत. या लालफितीच्या अडचणीमध्ये हा रस्ता देखील अडचणीत आलाय आणि या रस्त्याचं खोदकाम केल्यानंतर येथे कॉन्क्रीट न भरल्यामुळे अद्यापर्यंत हे काम प्रलंबित आहे. याच भागात कुडसावरे नदी पुलावर देखील तशीच अवस्था आहे. त्या देखील ठिकाणी आपण प्रत्यक्ष जाऊन तेथील पाहणी करू. आता मी आहे उल्हास नदीच्या पुलाजवळील कुडसावरे गावाला जोडणाऱ्या रस्त्यावर. या रस्त्याची अत्यंत दयनीय अवस्था झालेली. आपण जर बघितलं तर या ठिकाणी या रस्त्याचं काँक्रिटीकरणाचं काम सुरू करण्यात आलं होतं. त्या कामाकरता हा रस्ता दोन्ही बाजूने खोदण्याचं काम ठेकेदाराकडून करण्यात आलं आणि या ठिकाणी जर बघितलं तर अर्ध्या भागामध्ये खोदकाम झालेलं आहे, अर्ध्या भागामध्ये खोदकाम झालेलं नाही. अशा अवस्थेमध्ये या ठिकाणचा रस्ता जो आहे तो शासकीय परवानग्यांसाठी आता सध्या अडकलेला आहे.
ही जागा जी आहे, ज्या जागेत आपण उभे आहोत, ही जागा वन विभागाच्या अधिकाराखाली येत असल्याची माहिती आहे आणि वन विभागाकडून या ठिकाणी काँक्रिटीकरणाच्या रस्त्यासाठी अडवणूक करण्यात आली आहे. ठेकेदाराने सुरुवातीला एका टप्प्यामध्ये पुलाशेजारी काम सुरू केलं, परंतु ते काम देखील थांबवण्यात आलं. त्यानंतर हा रस्ता ज्या पद्धतीने खोदलेला होता त्याच पद्धतीने अत्यंत दयनीय अवस्थेत आहे. या ठिकाणी जर आपण बघितलं तर धूळ माती याचं साम्राज्य आहे. सोबतच या ठिकाणी दगड जे आहेत ते वर आलेले आहेत. उताराचा भाग आहे, या उताराच्या भागावरून कोणत्याही प्रकारचा अपघात देखील होण्याची शक्यता आहे. इथून जात असताना हा जो रस्ता आहे हा दोन विभागामध्ये विभागलेला दिसतो. एकीकडे अर्ध डांबरीकरण आहे, खडीकरण आहे, तर दुसऱ्या बाजूला धुळीचं साम्राज्य आहे. अशा परिस्थितीत या ठिकाणी रात्री प्रवास करताना वाहन चालकांना मोठ्या त्रासाला सामोरं जावं लागतंय. या ठिकाणाहून प्रवास करत असताना अंधारामध्ये कोणता अपघात देखील होण्याची शक्यता आहे. त्यामुळे शासकीय लालफितीमध्ये अडकलेल्या या रस्त्याच्या कामासाठी आता वरिष्ठ पातळीवर देखील चर्चा होऊन हा प्रश्न सोडवण्यासाठी पुढाकार घेण्यात यावा अशा प्रकारची मागणी केली जाते. या ठिकाणचा रस्ता जो आहे तो मुरबाड मतदारसंघ क्षेत्रात येत असल्याने स्थानिक आमदार किसन कथोरे यांनी देखील यामध्ये पुढाकार घेऊन गांभीर्याने हे प्रकरण निकाली काढावं अशा प्रकारची विनंती ग्रामस्थांकडून देखील करण्यात येते. या प्रकरणामध्ये हा रस्ता जितक्या लवकर होईल तितक्या लवकर होणं गरजेचं आहे, कारण लवकरच पाऊस सुरू होणार आहे आणि पाऊस सुरू झाल्यानंतर या भागात अपघाताची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे हा प्रश्न सोडवून या रस्त्याचं काम लवकरात लवकर व्हावं अशा प्रकारची मागणी आता जोर धरू लागली आहे. अरुण बैकर, Vrutt Marathi, Vangani.
Like, comment, share and subscribe.